हॅलो फ्रेंड्स, Kalopasak च्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण या दोन सुंदर राखी बनवल्या आहे, म्हणजे ही राखी ही मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर अशी सुंदर पक्षाची राखी करायला तुम्हाला खूपच आवडेल. अगदी लहान वन पॉईंट सेवन फायने केल्यामुळे याचं या टोकापासून या टोकापर्यंत पंखाच्या एवढी फक्त दोन इंच आहे आणि ही लोकर थोडी जाड असल्यामुळे याची अडीच इंच झाली आहे. खूपच सुंदर आणि युनिक अशी राखी आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. तुमच्या भावाला बांधल्यावर लहानशा भाऊ पण खूप खुश होईल. आणि तुम्ही राखी पौर्णिमा झाल्यानंतर याचा उपयोग एखाद्या स्वेटरला पॅचवर्कसारखा लावायला म्हणून करू शकता. म्हणजे ही एक मल्टीपर्पज अशी राखी आहे की ज्याचा नंतरही तुम्हाला उपयोग आहे. तर अशी सुंदर राखी करायला आणि पटकन होते, तुम्हाला खूप आवडेल करायला. करून बघा, पॅटर्न समोरच आहे. आवडली असेल तर आधीच लाईक करा, थंब दाबून शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. चला आपण ही राखी करू, पण त्यापूर्वी आपण दरच वर्षी दोन चार दोन चार अशा बऱ्याच राख्या केलेल्या आहेत आतापर्यंत आणि त्या सगळ्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तुम्ही त्या सगळ्या राखी बघा आणि त्यातून ज्या ज्या आवडतील त्या तुम्ही करू शकता. चला आपण याचं पॅटर्न बघूया. पक्षाची राखी करायला आपण हा रंग घेतला आहे आणि सुई घेतली आहे वन पॉईंट सेवन फाईव्ह. सुरुवातीला आपण दोन चेन करू. चेन वन स्लिप not करून घेतली आधी, चेन वन चेन टू. आता या दुसऱ्या पहिल्या चेनमध्ये दहा सिंगल क्रोशे करायचे आहेत आपल्याला. तर सिंगल क्रोशे वन, सुई आत घातली त्या चेनमध्ये, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढली, दोन टाके असतात सुईवर, दोऱ्याचा वेढा घेऊन दोनाचा एक, दोन झाले, तीन, चार, असे दहा सिंगल क्रोशे करा. नऊ सिंगल क्रोशे झाले, पण आता अगदी जागा नाही असं वाटतं, थोडे टाके हे सरकवून घ्यायचे असे. आणखीन एक सिंगल क्रोशे करू आपण दहा. आणि जसं आपण नेहमी स्लिप स्टिचने बंद करतो राऊंड, तसा काही बंद करणार नाही आपण, असंच ठेवणार आहे. दहा सिंगल क्रोशे झाले आता. आता या पहिल्या टाक्यामध्ये दोन सिंगल क्रोशे करा. Single crochet one in first stitch, single crochet one, single crochet two. दोन सिंगल क्रोशे केले आपण पहिल्या टाक्यामध्ये. घट्ट घेत आहे जरा मी हात, एक तर लोकर जाड आहे म्हणून, आणि तसंही ॲप्लिक करताना सहसा हात घट्टच ठेवायचा. आता पहिल्या टाक्यात आपण मार्कर लावून घेऊ. पहिल्या टाक्यात आपण दोन सिंगल क्रोशे केले, त्यापैकी जो हा पहिला राहिला आता तर त्याच्यात मार्कर लावला.
दुस पुढच्या टाक्यात आता दो एक single crochet, single crochet one in next. Now in the next stitch one double half double crochet, one double crochet. पुढच्या टाक्यात एक हाफ डबल क्रोशे, दोऱ्याचा वेढा घेऊन आत घातली सुई, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढली, तीन टाक्यात दोऱ्याचा वेढा घेऊन तिन्हीतून काढली, हाफ डबल क्रोशे. आता त्याच टाक्यात डबल क्रोशे, दोऱ्याचा वेढा घेऊन त्याच टाक्यात घातली, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढली, तीनाचे दोन, दोनाचा एक, एक हाफ डबल क्रोशे केला, एक डबल क्रोशे केला. आता पुढच्या टाक्यामध्ये दोन डबल क्रोशे चौथ्या आणि पाचव्या टाक्यात, double crochet two, double crochet one, त्याच टाक्यात डबल क्रोशे टू, चौथ्या टाक्यात झाले. आता पाचव्याही टाक्यात तसंच दोन double crochet, double crochet one, जाता आता आपण दोराही हाईड करत आहे आणि त्याच टाक्यात डबल क्रोशे टू. काय काय केलं बघा आपण. दहा सिंगल क्रोशे झाल्यावर पहिल्या टाक्यात दोन सिंगल क्रोशे केले, मग पुढच्या एका टाक्यात एक सिंगल क्रोशे केला, त्यानंतरच्या पुढच्या टाक्यात हाफ डबल क्रोशे आणि डबल क्रोशे, तसंच आणखीन एकदा हाफ डबल क्रोशे आणि double sorry half double crochet आणि डबल क्रोशे एकदाच केलं, मग डबल क्रोशे दोन एका टाक्यात असं दोनदा केलं. पहिल्या टाक्यात दोन सिंगल क्रोशे, मग एक सिंगल क्रोशे, मग एक हाफ डबल क्रोशे, एक डबल क्रोशे, मग दोन डबल क्रोशे एका टाक्यात, पुन्हा दोन डबल क्रोशे एका टाक्यात. एवढं झाल्यावर आता दोन सिंगल क्रोशे पुढच्या टाक्यात करा. दोन डबल क्रोशे दोनदा केल्यावर आता दोन single crochet, single crochet one आणि त्याच टाक्यात सिंगल क्रोशे टू. दोन दोन डबल क्रोशे केले दोनदा, मग दोन सिंगल क्रोशे पुढच्या टाक्यात. पुढच्या टाक्यात एक डबल क्रोशे करा. आता सातवा टाका आहे हा, डबल क्रोशे साधा, तीनाचे दोन, दोनाचा एक, सातव्या टाक्यात एक डबल क्रोशे. आठव्या टाक्यात आता दोन ट्रिबल करू, दोन वेढ्यांचे खांब ट्रिबल म्हणजे आठव्या टाक्यात पहा हा विणलेला आहे, हा आठवा टाका आहे, दोन ट्रिबल, दोन वेढे घेऊन आत टाकली सुई, दोन वेढे घेतले, पुढच्या टाक्यात घातली, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढली, चार टाके आहेत सुईवर, दोऱ्याचा वेढा घेऊन दोन दोन टाक्यातून काढा, एक दोन तीन. हा झाला पहिला ट्रिबल. असाच आणखीन एक ट्रिबल त्याच टाक्यात, दोन वेढे त्याच टाक्यात घातली सुई, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढली, चाराचे तीन, तीनाचे दोन, दोनाचा एक, एकाच टाक्यामध्ये दोन ट्रिबल केले. आता पुढच्या दोन टाक्यात दोन दोन डबल ट्रिबल करू, म्हणजे ट्रिबल म्हणजे दोन वेढे घेतो, डबल ट्रिबल आणखीन एक वेढा घेतला आणि तसे दोन टाके केले पुढच्या टाक्यात, एक, दोन, तीन, चार. परत एक तीन वेढे घ्या दोऱ्याचे, त्याच टाक्यात घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, पाच टाक्यात सुईवर, पाचाचे चार, दोऱ्याचा वेढा घेऊन चाराचे तीन, तीनाचे दोन, दोनाचा एक. पाच टाक्यात सॉरी या टाक्यात दोन डबल ट्रिबल केले आपण. आता पुढच्या टाक्यात एक डबल ट्रिबल आणि एक ट्रिबल ट्रिबल करू. डबल ट्रिबल म्हणजे तीन वेढ्यांचा खांब, शेवटचा टाका आहे हा. आता तीन वेढे घेतले, टाक्यात घातली सुई, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढली. पाच टाक्यात परत सुईवर हा दोरा कापून घेऊ. आता आपण भरपूर हाईट झाला आहे तो. दोऱ्याचा वेढा घेऊन दोन दोन टाक्यातून काढा. हा झाला डबल ट्रिबल. आता एक ट्रिबल ट्रिबल, चार वेढे घेतले बघा, त्याच टाक्यात घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, दोऱ्याचा वेढा घेऊन दोन दोन टाक्यातून काढलं. एक, दोन, तीन, चार आणि पाच. पाच वेळा आपण दोन दोन टाके करून काढलं दोऱ्याचा वेढा. दहा टाके पूर्ण विणून झाले आपले. कसं कसं केलं आपण, पहिले दोन सिंगल क्रोशे, मग एक सिंगल क्रोशे केलं तिसऱ्या टाक्यात, <coughs> दुसऱ्या टाक्यात, आणि तिसऱ्या टाक्यामध्ये एक हाफ डबल क्रोशे, एक डबल क्रोशे, पुढच्या टाक्यामध्ये दोन डबल क्रोशे चौथ्यात आणि पाचव्यातही दोन डबल क्रोशे केले. सहाव्या टाक्यात मग दोन सिंगल क्रोशे केले एकाच टाक्यात, मग डबल क्रोशे केला एक पुढच्या सातव्या टाक्यात आणि आठव्या टाक्यामध्ये दोन ट्रिबल केले. नवव्या टाक्यामध्ये एक ट्रिबल, एक डबल ट्रिबल केला आणि त्याच टाक्यात आणखीन एक डबल ट्रिबल, म्हणजे दोन डबल ट्रिबल. दहाव्याही टाक्यात एक डबल ट्रिबल आणि एक ट्रिबल ट्रिबल केला. आता या पिन काढायची आपण बंद करू नये असं जसं केला नव्हता तसाच राऊंड काही क्लोज करायचा नाही, फक्त मा काढली आपण हे मार्कर. आणि या टाक्यात आता एक double treble sorry triple treble आणि एक क्वाड्रंट ट्रिबल, म्हणजे एक चार वेढ्यांचा खांब आणि एक पाच वेढ्यांचा खांब. चार वेढे घेतले सुईवर, पहिल्याच टाक्यात घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, सहा टाक्यात सुईवर, दोऱ्याचा वेढा घेऊन दोन दोन टाक्यातून काढा.
हा झाला एक ट्रिबल ट्रिबल. आणि आता क्वाड्रंट ट्रिबल, ट्रिबल ट्रिबलला चार वेढे घेतो आपण. आता पाच वेढे घेतले आणि त्याच टाक्यात घातलं. परत पहिल्याच दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, दोऱ्याचा वेढा घेऊन दोन दोन टाक्यातून काढा. तीन, चार, पाच आणि सहा. म्हणजे इथे आपला हा पक्षाचा आकार पूर्ण झाला. आता एक छोटासा पंख करायचा आहे आपल्याला याला, तर पाच चेन करा. तीन, चार, पाच. दोन चेन सोडून द्या आणि तिसऱ्या चेनमध्ये हाफ डबल क्रोशे करा. दोऱ्याचा वेढा घेऊन तिसऱ्या चेनमध्ये घातलं, एक हाफ डबल क्रोशे, एक सिंगल क्रोशे पुढच्या टाक्यात आणि त्याच्या पुढच्या टाक्यात स्लिप स्टिच, ओ सॉरी, त्याच्या पुढच्या टाक्यात स्लिप स्टिच. मी चुकून सिंगल क्रोशे करत होते. आता इथे जसं आपण पिको करतो ना तसं जोडायचं. दोन टाके घेतले असे आणि पिकोसारखं आपण याला पंखाला जोडलं, म्हणजे हा इथे आपला पंख तयार झाला. आता आपल्याला पूर्ण या टाक्यांमधून स्लिप स्टिच करत जायचं आहे, म्हणजे या प्रत्येक टाक्यात आपल्याला स्लिप स्टिच करायची आहे. तर हे आता पाच सहा स्लिप स्टिच येतील इथे, कारण आपण पाच वेढे घेतले होते दोऱ्याचे. तर तेवढ्या स्लिप स्टिच करा, पूर्ण कव्हर होईस तर स्लिप स्टिच करायचे थोडक्यात. किती केले आपण? ही एक, दोन, तीन, चार, पाच आणि ही सहावी. प्रत्येक टाक्यात एक एक आपण स्लिप स्टिच केली, अशा सहा स्लिप स्टिच केल्या. आणि आता या पहिल्या टाक्यात आपण स्लिप स्टिच करू खालच्या, म्हणजे याचा बरोबर पक्षाचा छान आकार दिसायला लागेल. आणि आता या प्रत्येक टाक्यात फक्त स्लिप स्टिच करायची, या चेहरा आहे त्याच्याभोवती आणि खालीसुद्धा. तर तशा आपण स्लिप स्टिच करत जाऊ. Slip stitch one in each stitch, one, टू, अशा स्लिप स्टिच करा प्रत्येक टाक. आता हे इकडे स्लिप स्टिच करायला टाके नव्हते, आपण असे डबल ट्रिबल क्वाड्रंट ट्रिबल केला होता, तर त्याच्याच वर आपण या स्लिप स्टिच केल्या आहे. आणि इकडे आता टाके आहेत, त्यामुळे मी इकडचं काही दाखवलं नाही. असे साधे स्लिप स्टिच करत जायच्या प्रत्येक टाक्यात. टाक्यात स्लिप स्टिच तुम्हाला करताच येते. पूर्ण स्लिप स्टिच झाल्या आहेत आपल्याकडून. <clears throat> आता या ज्या चेन केल्या होत्या इकडे पंख करण्यासाठी, तिथे सुद्धा आपण स्लिप स्टिच करू. <clears throat> स्लिप स्टिच केल्या की असे छान वेणी वेणीसारखं दिसतं, स्मूथनेस येतो त्यामुळे एक प्रकारचा. आता या शेवटच्या टाक्यात स्लिप स्टिच केल्यावर इथे आपण असं थोडंसं टोक यावं म्हणून एक चेनचा पिको करू. एक चेन केली किंवा एक चेन करा फक्त आणि पुढच्या टाक्यामध्ये बंद करून घ्या, म्हणजे हा छान आपला पंख तयार झाला. दोरा कापून घेऊ इथे आपण, दोरा हाईडसुद्धा करून घ्या. गाठ न मारताच मी असा काढला आणि आता हा परत आपण पुढच्या टाक्यामध्ये टॅपेस्ट्री निडलनी घालू आणि तो हाईड करून घेऊ. आतला दोरा हाईड केलेलाच होता मी. हे खूप प नाजूक असल्यामुळे मी इथे गाठणे मारली, काढून घेतला दोरा तसाच आणि आता स्लि टॅपेस्ट्री निडलनीच त्याच्यात टाकला पुढच्या टाक्यात, म्हणजे आपलं हे पंख छान दिसेल. दोरा हाईड करता करता सुद्धा आपल्याला कधी कधी काही गोष्टी स्मूथनेस त्या आणता येतो. जसं आता इथे हे दोन जे गॅप आहे, अशी गॅप चांगली दिसणार नाही जर आपल्या हातावर असलं तर. तर हे दोरा हाईड करता करता तुम्ही थोडेसे टाके घातले इथे तर आणखीन छान दिसतं, म्हणजे त्याने काही अडत नाही, पण घातले तर आणखीन चांगलं वाटतं. बॅक साईडला असल्यामुळे ते दिसणारही नाही आणि त्यामुळे आपले दोन याच्यातली गॅप जी आहे ती भरून निघते. असं कधी कधी आपल्याला थोडंसं डोकं चालवून आपण करू शकतो. आता आपण इथे फक्त याची चोच करणार आहे आणि हे करणार आहे बेल्ट. तर आधी आपण बेल्ट करून घेऊ. विशेषतः राखी वगैरे करताना असे हातावर असते ना ती, तर असं जाडच्या जाड गाठ नाही करू आपण. त्याचे चाराचे मी दोन भाग करून घेतले, दोन दोन, आणि त्याची गाठ मारली हाईड केल्यानंतर, आणि मग हा दोरा आपण कापून घेऊ. म्हणजे स्मूथ दिसतं. पाठीमागून कुठे अशी चार पदरी याची गाठ असली तर ती चांगली मोठी ठसठशीत बाहेर येते, तर तशी यायला नको म्हणून आपण दोन दोन पदर करून त्याचे गाठ मारली. आता आपण इथून आणि इथून असा बेल्ट करू त्याला पक्षाला, तर चांगला तीस तीस चेनचा किंवा जेवढ्या तुम्हाला पाहिजे लहान मोठ्या कोणासाठी करताय राखी त्याप्रमाणे. तर आपण स्लिप not करा.
जिथे हा जॉईंट आहे ना मानेचा, इथे आपण जोडून घेऊ हे दोरा आणि तीस किंवा पस्तीस चेन करून घ्या. एक दोन तीन चार अशा चेन करून घ्या. पस्तीस चेन केल्या मी. आता एक आणखीन चेन करा आणि हा टाका मोठा करा. दुसऱ्या चेनमध्ये पफ स्टिच करा तीनदा, एक दोन तीन. तिहेरी आपण पफ स्टिच केली आणि इथे एक चेन करून दोरा कापून घ्या आणि हाईड करून घ्या. असंच दुसऱ्या बाजूनी करा. ही जिथे कॉट केली आपण जॉईंटपाशी तिथून अकरा टाके सोडा आणि पुढच्या टाक्यानंतर असं खाली मी ही हा दोरा जोडून घेते, म्हणजे एकदम टाक्यात नाही, जसा या बाजूला जोडला ना तसाच. बघा या बाजूला सुद्धा आपण टाक्यात नाही जोडला, आतमध्ये जोडला. तसंच इथे सुद्धा एकदम टाक्यात न जोडता थोडा आतमध्ये जोडला आणि मग इथून पस्तीस चेन आणि असाच एक पफ एवढं करून. आता आपल्याला याची चोच करायची आहे, लालनी करू आपण. तर या पहिल्या टाक्यामध्ये जिथे हे राऊंड पूर्ण झाल्यासारखा दिसतोय ना, इथे पहिल्या टाक्यामध्ये आपण हा लाल दोरा जोडतोय. चेन करा दोन आणि सिंगल क्रोशे करा फक्त एक. पहिली चेन आपण हे घट्ट करायला म्हणून करतो दोरा, एकच चेन केली तशी आपण आणि त्याच टाक्यात एक सिंगल क्रोशे. बस दोरा कापा हा आणि गाठ मारून घ्या त्याला. आता फक्त इथे एम्ब्रॉयडरी करून डोळा करायचा आहे की झाला आपलं राखी. छान आपला पक्षी तयार झाला आहे. आता इथे साधारण असं सांगता नाही येत, म्हणजे अंदाजाने आहे, तर या चोचीनंतर मी तिसऱ्या टाक्यात करत आहे. तर इथे एक गाठीचा टाका एकच करून डोळा करू. बारीक मणी असेल काळा तुम्हाला तुमच्याजवळ तर तो लावला तरी चालेल. बघा असा मी काळा टाका काढून घेतला आधी आणि त्याच्यात आता फक्त मी गाठीचा एक टाका करणार आहे. अळीचा टाका आपण करतो ना तशा टाईपचा. तीनच फक्त आपण घेतले वेढे.
आणि फक्त हे दोरे हाईड करण्याचंच खूप काम असतं या छोट्या याच्यात. बस असा आपला हा पक्षी झाला पूर्ण. तर इतका सुंदर हा खूप आवडेल तुम्हाला करायला. असा हा सुंदर पक्षी मला वाटतं खूप आवडेल तुम्हाला ही राखी करायला. आणि समजा राखी म्हणून नसेल करायची तर तुम्ही नंतरही हा पक्षी कशाच्या उपयोगात आणू शकता. एखादं छोटं स्वेटर केलं त्याला पॅचवर्क म्हणून लावू शकता. हे कॉर्ड्स काढल्या की झालं. तर इतकं सुंदर हा मल्टीपर्पज पक्षी तुम्हाला खूप आवडेल करायला. आवडला तर लाईक करा, शेअर करा आपल्या मैत्री मित्र मित्रमैत्रिणींमध्ये. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.